Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका जिथे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यासाठी आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपल्याला अभ्यासक्रम काय असणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत. व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचे आहे. त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे, ती तुम्हाला 2000 रुपयामध्ये तुम्ही कोणती पण बॅचेस घेतले तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये मिळणार आहे. प्लस त्यासोबत 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगची आपण ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच start केलेली आहे. BMC, WRD, Mahatransco, MGP, Navi Mumbai या सर्व सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये तांत्रिक विषयांच्या सरावासोबतच जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार आपण त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला ही ऑफर फक्त 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला बॅच जॉईन करून घ्यायची असेल तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. यामधून तुम्ही कोणती पण बॅचेस घेतले किंवा आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे सुद्धा सगळे बॅचेस आपण फक्त 2000 रुपयामध्ये देत आहोत. ही ऑफर आपण फक्त गुढीपाडवा निमित्त ठेवलेली आहे. त्यासोबत बघा, आता आपला जो कनिष्ठ अभियंता स्थापत्याचा पेपर आहे तर सिलेबस काय असणार आहे. आपला सिलेबस आहे मराठी आपल्याला 10 मार्कासाठी असणार आहे, इंग्रजी 10, सामान्य ज्ञान असणार आहे 10 मार्काला, बौद्धिक चाचणी 10 मार्काला असणार आहे आणि अभियांत्रिक विषयाचे संबंधित civil water sewage या सगळ्या याचा आपला 60 मार्काचा, म्हणजे आपला नॉनटेक आपला 40 मार्काचा आणि टेक्निकल आपला असणार आहे 60 मार्काचा, असा आपला 40-60च्या वेटेज असणार आहे. माध्यम असणार आहे मराठी व इंग्रजी, मराठी इंग्रजी दोन्ही माध्यममध्ये आपला पेपर असणार आहे. प्रश्न संख्या 100, 100 क्वेश्चन्स आपले असणार आहे. 40 क्वेश्चन असणार आहे नॉनटेकचे, मराठीचे 10, इंग्रजीचे 10, बौद्धिक चाचणीचे 10, त्यासोबतच आपले सामान्य ज्ञानचे 10 क्वेश्चन आणि 60 क्वेश्चन असणार आहे आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे. त्यासोबत 200 मार्काचा आपला पेपर आहे, 200 मार्काचा पेपर आहे. 2 तास आपला कालावधी असणार आहे, 2 तास, 2 तासाचा आपला पेपर असणार आहे. त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्यची हे आपले पद आहे गट कचे, तर 200 मार्काचा पेपर असणार आहे. मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक हे पूर्ण आपला एक्झामचा पॅटर्न असणार आहे.
हा, यामध्ये आपले एक्झामचे पॅटर्न दिलेला आहे. त्यासोबत ज्यांचं बायोमेडिकल इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे त्यांच्या मराठी 10 मार्काला, इंग्रजी 10 मार्काला, सामान्य 10 आणि संबंधित विषय 60, यांच्या पण 60-40च्या वेटेज आहे. ज्यांच्या बायोमेडिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांचं सुद्धा हा 60-40च्या वेटेज आहे. 100 मार्काचा प्रश्न असणार आहे, 200 मार्क गुण असणार आहे. हे आपलं सिलेबस होतं. आपलं जे आपलं नवी मुंबईचा पेपर आहे त्याचा जे सिलेबस आहे तो आपला सिलेबस असणार आहे. तुम्हाला आपलं जे सिव्हिल इंजिनिअरिंगचा सिलेबस आहे तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे, कारण की 60 मार्काचा आपला सिलेबस आपल्याला 40-60च्या वेटेज आहे. त्यासोबत बघा, आपण गुढीपाडवा निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये तुम्ही कोणती पण बॅचेस घेतले तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. प्लस त्यासोबत 1 इयर व्हॅलिडिटी, एका वर्षापर्यंत म्हणजे 12 पण महिने तुम्ही ही बॅच बघू शकता. आणि ही ऑफर फक्त 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला ऍडमिशन करायचे असेल तर तुम्ही 8329588526 या नंबरवर कॉल करून कॉल करू शकता. त्यासोबतच बघा, आपण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपले जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि ऑफर असल्यामुळे ही बॅच पण तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व प्रश्नांचा भरपूर सराव होणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहे, प्लस टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. तुम्हाला जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांना आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्ड सर्वमध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ही ऑफर फक्त तुमच्यासाठी 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. Thank you.